प्रवीण टेमकर. अवसरी खुर्द ग्रामपंचायतची आत्ताच परवा दिवशी आपण जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप करण्यात आले, म्हणजे बघून घेऊ, हे करू, ते करू, अशा दमदाट्या त्या ठिकाणी करण्यात आल्या. हे सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी आवडलेलं नाही आहे, सर्वसामान्य नागरिकाला हे पटलेलं नाही. हे एका माजी सरपंचानी त्या ठिकाणी अर्वाच्य भाषेमध्ये असं हे करणं चुकीचं आहे.
नाव घ्या.
मी सांगतो ना, जगदीश अभंग माजी सरपंच, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. परत त्या ठिकाणी असा विषय केला, सुरेश भाऊंनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा घातलेला घाट आहे. मला सांगा, आतापर्यंत ग्रामपंचायतच्या निवडणुका, आता माझ्या शेजारी आबा आहे, ग्रामपंचायतच्या निवा निवडणुका अवसरी खुर्द गावामध्ये ह्या कधीही पक्ष म्हणून त्या ठिकाणी भाऊंनी पाहिले नाही. ग्रामपंचायत निवडणुका ह्या विशिष्ट आमच्या जथ्यावर चालतात आबा, बरोबर ना?
बरोबर.
जथ्यावर चालतात निवडणुका, ह्या पक्षावर चालती नाही. आणि जथ्यावर चालत असताना त्या ठिकाणी पक्ष म्हणून पाहिलं जात नाही. मागच्या निवडणुकीला आता हे आमचे आबा उभे होते, आबांनी त्या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांना सुद्धा फोटो लावला होता. देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना देखील फोटो लावला होता. त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब यांचा देखील फोटो लावला होता. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही ना निवडणुका अशा कुठल्याही प्रकारच्या जात्यावरती त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जातात. आणि त्या ठिकाणी त्यांनी भाऊवरती आरोप केला का भाऊंनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी भाऊ आता हे करतात. भाऊंनी आतापर्यंत अवसरी खुर्द गावच्या राजकारणामध्ये कधीही मळ्यामळ्यामध्ये गावागावामध्ये कधीही पेटवायचं काम त्या ठिकाणी केलं नाही. जे पेटवायचं काम केलंय त्या या माजी सरपंचांनी केलेलं आहे. जी काळभैरवनाथ पतसंस्थेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत सुद्धा हाच त्या ठिकाणी पुढे येऊन नाचत होता आणि त्या त्यापासून हे गाव ज्या ठिकाणी पेटलेलं आहे ते अजून गाव विजायच्या मार्गामध्ये नाहीये. म्हणजे तुम्ही बघून घ्या, जे
हे जे आरोप केले ते भाऊ तुम्ही उल्लेख केला, भाऊ म्हणजे कोण?
भाऊ म्हणजे सुरेश भाऊ भोर, सुरेश भाऊ भोरवरती जे आरोप केलेत ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीचे आरोप आहे.
हां.
भाऊंनी अवसरी खुर्द राजकारणा गावाच्या राजकारणामध्ये कधीही पक्षाचं त्या ठिकाणी कधीही राजकारण केलं नाही. भाऊला काय वाटायचं, चला ग्रामपंचायतची निवडणूक आहे, निवडणूक जात्यावरती निवडणूक मळ्यावरती होते, त्या ठिकाणी भाऊंनी कधीही राजकारण राजकारण करायचं काम यांनी केलंय. आणि मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगतो, हे जे अवसरी फाट्यापासून तर हसवडापर्यंत आहे ना, हे सगळं प्रोडक्शन हे आमचंच आहे, हे प्रोडक्शन आमचंच आहे. नव्वद टक्के लोक आतापर्यंत म्हणजे शिवसेनेतूनच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यात, हे पण तुम्ही त्याच्यामध्ये जाहीर उल्लेख करा. नव्वद टक्के लोक मी सांगतो ती पहिली शिवसेनेची होती. ग्रामपंचायत निवडणुका झाल्या का, यांच्या ताब्यात सत्ता आल्या का, यांनी आपलं ते <laughs> अडकवायचं का झालं आम्ही यांचं. अरे कुठली पद्धत आहे?
कार्यकर्ता पळवायचे.
गावातल्या राजकारणामध्ये, गावातल्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही राजकारण आणू नका. गावची रा-, ग्रामपंचायत ही विकास कामं करायला असती, राजकारण करायला नसती.
मग इथून पुढं आता इलेक्शन होणार का गावात? इथून पुढं रंगणार का गावात अशा पद?
साहजिकच आहे. आता इथून पुढे आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच विचार करावा लागेल. ह्या वेळेसपासून मग आता आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी दाखवून द्यावं लागेल कसं असतंय ते.
आ, तुम्ही आज ज्या पद्धतीने सांगितलं का सुरेशभाऊ भोर यांनी कधीच गावच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप केला नाही, मात्र आता सुरेशभाऊ भोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, रिंगणात येणार का?
नाही, आता आम्ही भाऊला स्पष्टपणे सांगितलंय का आता आपल्याला आहे ना, आता बाद झालं, झालं ते झालं, आता आपल्याला ह्या राजकीय निवडणुकीमध्ये उतरावंच लागेल. पक्ष म्हणून नाही पण एक ग्रामस्थ म्हणून, कारण हे आतापर्यंत ज्या ग्रामपंचायतने जो कारभार केलेला आहे अतिशय निकृष्ट दर्जाचा कारभार केलेला आहे. म्हणजे आता बाकीच्यांनी सांगितले रस्ते कसे झाले, काय कसे झाले, याच्यावरती मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु आहे ना अतिशय घाणेरड्या प्रकारचं राजकारण या ग्रामपंचायतमध्ये चालू आहे.